नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपल्या खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला एग्ज शेंगोळे रसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर तेच खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने वेगळी अशी एक रेसिपी बनवून खाऊ शकता. तर इथे मी एग्ज शेंगोळे रसा बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे 4 अंडी उकडून त्याची टरफलं काढून घेतलेली आहेत, ती आता आपण किसून घेऊया. इथे मी अद्रक किसायची किसणी घेतलेली आहे, याच्याने आता आपण अंडी किसून घेऊया. बारीक अशी किसून घ्यायची. बघू शकता असा किस पडलेला आहे अंडी किसलेला. या पद्धतीने मी चारही अंडी किसून घेणार आहे. इथे माझी 4 अंडी किसून झालेली आहेत. याच्यामध्ये आपल्याला इथे माझा मेजरमेंट कप आहे 200 ग्रॅमचा, तर याच्याने मी हा 200 ग्रॅम पीठ घेतलेला आहे गव्हाचं, तर हे टाकून घ्यायचं. तर याच कपाने मी बाजरीचं पीठ अर्धा कप घेणार आहे. इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप, हेही टाकून घ्यायचं. नॉनव्हेजसाठी बाजरीची भाकरी खूप छान लागते रशामध्ये, टेस्टी अशी, त्याच्यामुळे मी इथे बाजरीच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्याच्याने आपला रसा खूप टेस्टी होणार आहे, त्याच्यामुळे मी अर्धा कप बाजरीचं पीठ वापरलेलं आहे इथे. तर आता आपण ह्याच्यात काही मसाले टाकणार आहोत. तर बघू शकता इथे मी मसाले काही घेतलेले आहेत. छोटा चमचा अर्धा हळद घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि अंडा मसाला घेतलेला आहे 1 चमचा. तुम्ही गरम मसाल्याचाही वापर करू शकता अर्धा चमचा. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्याला पाव चमचा काळी मिरी पूड लागणार आहे. काळी मिरी पूड पाव चमचा, वरून 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आणि एकत्रित करून हे मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला आता हे मळून घेणार आहे सर्व एकत्र करून. पहिलं कोरडं मिक्स करून घ्यायचं.
कोरडं मिक्स करून झालेलं आहे. थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून हे मळून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने मळायचं आणि घट्ट असं मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही मळून घ्यायचं, घट्टच मळून घ्यायचं. तर मी इथे थोडं थोडंसं पाणी टाकून मळून घेणार आहे. घट्ट असा गोळा एक बनवून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने मळायचं. सॉरी, इथे मी मीठ टाकायचं विसरले होते, तर चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत एकदा हे मिक्स करून गोळा घट्ट असा मळून घेणार आहे मी. बघू शकता इथे मस्तपैकी असा छानसा गोळा घट्ट बनवून तयार झालेला आहे मळून. तर मस्त असा घट्ट बनवलेला आहे. अशा पद्धतीने एक गोळा बनवून घ्यायचा. आता हे पीठ साईडला ठेवून द्यायचं आणि आता आपण रशासाठी मसाला लागणार आहे त्याची तयारी करून घेऊया. रस्सा बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे, ते बघूया. तर इथे मी खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, ओल्या ओल्या नारळाचा. इथे 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक टोमॅटो घेऊन मोठा असा चिरून घेतलेला आहे. एक कांदा घेऊन तोही मोठा चिरून घेतलेला आहे. ह्या सर्व पदार्थाचा आता आपण एकत्रित वाटण तयार करून घेऊया मिक्सरच्या भांड्यात टाकून. सगळ्यात पहिला इथे मी खोबरं आणि लसूण बारीक करून घेणार आहे. बघू शकता इथे ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. याच्यामध्येच आता कांदा टोमॅटो टाकून बारीक करून घेणार आहोत. हेही आता आपण बारीक करून घेऊया. बघू शकता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता रसा बनवायला सुरुवात करूया. गॅस ऑन करून मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता आपण तेल टाकून घ्यायचं.
गॅस मिडियम हीटवरच ठेवायचा. इथे मी 3 चमचे इतकं तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. एक पाव चमचा फोडणीसाठी जिरा आणि मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी थोडी तडतडू द्यायची. त्याच्यामध्ये इथे मी 2 लवंग, 2 काळे मिरे, चक्रीफूलचे 2 तुकडे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. याच्यामध्ये काश्मीरी मिरचीचे 2 तुकडे टाकायचे. लाल तिखट 1 चमचा तेलामध्येच टाकून घ्यायचं. हेही 1 चमचा घरगुती मसाला. आता ह्याच्यामध्ये वाटण टाकून घ्यायचं बारीक केलेलं. व्यवस्थित मिक्स करायचं. 1 चमचा अंडा मसाला मिक्स करायचं. मसाला 1 ते 2 मिनिटं फ्राय करून घ्यायचा मस्तपैकी असा तेलामध्ये. मसाला इथे फ्राय करून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा हळद मिक्स करायचं. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून रस्सा तयार करून घेऊया. पाणी थोडं जास्तच टाकायचं, कारण ह्याच्यामध्ये शेंगोळ्या बनवून टाकल्यानंतर रस्सा आपला आटून कमी होणार आहे, त्याच्यामुळे पाणी जास्तच टाकायचं थोडंसं. अजून जरा मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये पाणी. पाणी टाकून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता एक झाकण झाकून पाण्याला मस्तपैकी अशी उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत आता आपण इथे शेंगोळ्या तयार करून घेऊया रशामध्ये टाकण्यासाठी. तर इथे मी झाकण झाकून ठेवणार आहे उकळी येण्यासाठी. एकीकडे आता आपलं पाणी उकळत आहे, रसा उकळत आहे शेंगोळ्यासाठी. तर आता आपण एकीकडे शेंगोळ्या बनवून घेऊया. इथे आपलं पीठ पण मुरलेलं आहे, झाकण काढून घेऊया. तर याचे छोटे छोटे गोळे घेऊन शेंगोळ्या तयार करून घेऊया. अशा हातावरतीच तयार करून घ्यायच्या बारीक अशा. बघू शकता याच पद्धतीने आता आपण सर्व प्रकारच्या शेंगोळ्या बनवून घेऊया. अशा मी इथे गोल शेपमध्ये बनवून घेतलेल्या आहेत, अशा छोट्या छोट्याच गोल शेपमध्ये बनवलेल्या आहेत. तर या प्रकारे मी सर्व शेंगोळ्या या पिठाच्या बनवून घेणार आहे. इथे माझ्या शेंगोळ्या बनवून झालेल्या आहेत. अशा गोल अशा मी बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तयार करून घेऊ शकता, लांबड्या, गोल किंवा ओव्हल शेपमध्ये. तर इथे मी गोल शेपमध्ये बनवून घेतलेले आहेत. तर मी मगाशी शेंगोळ्या बनवत बनवत एकीकडे शेंगोळ्यासाठी लागणारा रसा उकळवत ठेवलेला होता, तो आता उकळलेला आहे. झाकण काढून घ्यायचा. बघू शकता मस्तपैकी असा उकळलेला आहे. तर ह्या बनवलेल्या शेंगोळ्या सर्व याच्यात टाकून घ्यायच्या एक एक अशा. अशा प्रकारे मी सर्व टाकून घेणार आहे या रशामध्ये. रशामध्ये शेंगोळे टाकून झालेले आहेत. झाकण झाकून मस्तपैकी अशा 5 ते 6 मिनटं या शिजवून घेऊया. 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघायचं शेंगोळ्या तयार झालेल्या आहेत का. तर इथे बघू शकता मस्तपैकी अशा शिजलेल्या आहेत. बघू शकता अशा मस्तपैकी झालेल्या आहेत तयार आणि रसाही दाटसर झालेला आहे आणि शेंगोळ्याही आपल्या शिजलेल्या आहेत मौसूद अशा. गॅस बंद करून घ्यायचा आणि शेंगोळ्या एका बाउलमध्ये काढून घेणार आहे.
इथे माझ्या एग्ज शेंगोळ्या रेसिपी तयार झालेली आहे. तर सकाळचा जेवणाचा किंवा नाश्त्याचा बेत असो, ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा किंवा संध्याकाळच्या जेवणामध्येही हा पदार्थ आवश्यक बनवू शकता. एग्ज शेंगोळ्या रेसिपी. ही रेसिपी माझी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.